जळगाव शहरातील नूतन मराठा महाविद्यालयाच्या प्रांगणात असलेल्या झाडावर एका तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना आज दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता उघडकीस आली आहे. आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार नूतन मराठा महाविद्यालयामध्ये समोर आला असून प्रेमभंगातून तरुणाने आत्महत्या केल्याची माहिती ही समोर आली आहे. सत्तू कोळी असे आत्महत्या करणारे तरुणाचे नाव असून सोशल मीडियावर प्रेयसीसोबतचे फोटो ठेवून या तरुणाने आत्महत्या करण्याचे टोकाचे पाऊल उचलले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा करून मृतदेह हा जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात यावेळी हलवला. नूतन मराठा महाविद्यालयात तरुणाने झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे.
मी रडला नाही, तुम्ही बी रड जा नका. आणि खास करतील सांगजा की मरला बी तर हे आले तरी ये जो बुवा असं, तोपर्यंत मला उतार जा नका, मला बाय जा नका, जोपर्यंत ती येत नाही तोपर्यंत. माझ्या मित्रांसाठी याव मेसेज. बाय. वरून पाहिन मी तुमले सगळ्यांले. आपण खचताना आपल्याला बाहेरून कवडं बी तोडलं ना बाई, आपण तुटत नाही. माल मधून तोडलंय, माय काही चीज लागत नाही भाऊ, मी जातोय. आज बी नाही की खाले करीसन बी काय करू, खाले राहीसन बी मायावर ध्यान ठेवजा फक्त, मायावर नाही सॉरी तिच्यावर ध्यान ठेवजा. मालिक आहे रे ती, समजत नाही तिला जास्त. येल बघून माझी तरी आठवण येईल तुला. हा, आणि खुश राहायचो, रडजो नको पागल, मी बी रडलेल नाही. हा, आणि खास करी सर मित्रांले वॉर्निंग आहे, माया तिला बी रड जाईड जा नका. हो, मी बी राहीन तुमच्या सोबत, मनात ठेवत्या फक्त मला. हा, मायानं काही चुक्या झाल्या असतील माफ कर द्या, सॉरी. हा, मी लय चुकीचा होता, लय चुकीचा वागला, मला जाणच होतं मनीष, मी तुमच्यापासून दोन तीन महिने झाले दूर झाला, माफ कर द्या भैया, बाय मग. हा.